तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Ayodhya येथील श्रीराम जन्मभूमीवर प्रभू श्रीराम यांचे भव्य मंदिरात त्यांच्या बालस्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाल्यावर त्या पार्श्वभूमीवर नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे नगरसेवक यांचे कार्यालयाजवळ गजानन महाराज मंदिर शेजारी पाथर्डी रोड इंदिरानगर येथे प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता व हनुमान यांच्या संगमरवरी शृंगार केलेल्या मूर्ती भाविकांना दर्शनासाठी विराजमान करण्यात आलेल्या होत्या. त्यांची महापूजा सीमा हिरे, देवयानी फरांदे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी परिसरातील महिला मंडळे, भजनी मंडळे यांनी रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण, श्रीरामाचे भजन, भावगीते, भक्तिगीते सादर केली. परिसरातील लहान बालकांनी श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांची वेशभूषा, त्यांचे गुण सादर केले. तसेच परिसरातील कारसेवक प्रभुजी पाठक, गणेश कुलकर्णी, गणेश ठाकूर यांचा सन्मान सीमा हिरे, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभागीय कार्यवाह राजेश राव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, ज्येष्ठ भाजपा नेते लक्ष्मण सावजी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मंगेश खाडीलकर, विठ्ठलराव कुलकर्णी, रोहित गायधनी, नगरसेवक भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, स्वाती भामरे, शोभा सोनवणे, रश्मी हिरे, सुनील फरांदे, गिरीश जोशी, जितेंद्र चोरडिया, उत्तम उघडे, प्रफुल्ल काजले, विनायक गीत, नारायण यादव, विनायक पुरोहित, चंद्रकांत बेलगावकर, निलेश गीते, अरुण शेंदुर्णीकर, अनिल परांजपे, राजेंद्र महाले, गणेश कांबळे हे उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी, भगवे झेंडे, जय श्रीरामाच्या जयघोषाने परिसर संपूर्ण राममय झाला होता. संपूर्ण परिसरात दिवे लावण्यात येऊन दिवाळी साजरी करण्यात आली. भव्य एल ई डी स्क्रीनवर अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. परिसरातील सर्व महिला भगिनींनी व नागरिकांनी सहकुटुंब या सोहळ्यासाठी उपस्थित राहून प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. या महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीकरिता जयवंत टक्के, गोपाल आव्हाड, भरत शिरसाट, आशिष दाभोलकर, मनीष पाटील, परेश पाटील, प्रशांत पाटील, नितीन बांडे, सतीश यादव, राहुल कासार, राम नागरे, दीपक जोशी, अजय बडोदे, गोकुळ फड, चंद्रेश आहिरे, गणेश रत्नपारखी, राम बडोदे, उदय बडोदे, अमोल बडोदे, सुजित मोरे, योगेश लगरे, शिवम भदाने, लक्ष्मीकांत कुलकर्णी यांनी प्रयत्न केले. या नयनरम्य सोहळ्याचे आयोजन ॲडव्होकेट श्याम धर्मराज बडोदे, नगरसेवक तथा सरचिटणीस भाजपा nashik शहर यांनी केले होते.
वर्षापासून ज्या क्षणाची वाट संपूर्ण भारतवासी बघत होते तो क्षण आज आलेला आहे. आज आपण बघतोय सर्व खऱ्या अर्थाने भारतवासी सर्व भाग्यवान आहेत, कारण अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या बाल स्वरूपातील मूर्तीची प्राण प्रतिष्ठा मोदीजींच्या हस्ते त्या ठिकाणी होते आणि त्याचाच एक भाग म्हणून पूर्ण भारतभरामध्ये संपूर्ण मंदिरांमध्ये संपूर्ण ठिकाणी प्रत्येक हिंदू समाजाचे प्रत्येक व्यक्ती हा त्या प्राण प्रतिष्ठेची प्रचिती आणण्यासाठी श्रीरामाची या ठिकाणी मनोभावनेने पूजा करतोय. दोन हजार बावीस साली आमच्या श्री प्रतिष्ठानने त्या ठिकाणी राम मंदिराची प्रतिकृती साकारलेली होती आणि खऱ्या अर्थाने सर्वात जास्त आनंद जर होत असेल, प्रचंड आनंद आमच्या श्री प्रतिष्ठानच्या सदस्यांना होतोय किंवा दोन हजार बावीस साली आम्ही त्याची प्रतिकृती केलेली होती आणि आज प्रत्यक्षामध्ये ती प्रतिकृती अयोध्येमध्ये साकारलेली आहे. तमाम भारतवासियांच्या वतीने मी मोदी साहेबांचं मनापासून आभार मानतो. सर्व भारतवासियांना या आजच्या क्षणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जबाबदारी न्याय हक्काची.